Madhya Pradesh चे मुख्यमंत्री कमलनाथ यांच्या स्वीय सहाय्यक आणि निकटवर्तीयांवरती इन्कम टॅक्स विभागानं केलेल्या छापेमारीनंतर भोपाळमध्ये सीआरपीएफ आणि Madhya Pradesh पोलीस आमने सामने आलेत. कमलनाथ यांचे स्वीय सहाय्यक एस डी प्रवीण कक्कड, सल्लागार राजेंद्र कुमार मिगलानी आणि अश्विन शर्मा यांच्या घरावर आणि कार्यालयावर छापे घालण्यात आले. या दरम्यान अश्विन शर्मा यांच्या घराबाहेर सुरक्षा तैनात असताना Madhya Pradesh पोलीस आणि सीआरपीएफ जवान आमने सामने आले. अश्विन शर्मा यांच्या घरी जाण्यापासून आयकर अधिकाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न Madhya Pradesh पोलिसांनी केला. यावेळी आयकर अधिकाऱ्यांबरोबर आलेल्या सीआरपीएफ जवानांबरोबर ते भिडले. सीआरपीएफ जवान आणि Madhya Pradesh च्या पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. Madhya Pradesh आत मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक तसंच निकटवर्तीयांच्या घरांवर सीबीआय छापेमारी करत आहे आणि यावेळी अश्विन शर्मा यांच्या घरात जाण्यापासून पोलिसांनी रोखल्यामुळे सीआरपीएफ जवान भडकले. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अभिजित टिळक सध्या आपल्या संपर्कात आहेत. अभिजित, नेमका काय प्रकार घडलाय? आपण या संदर्भात
तर त्यांच्या जवळच्या जवळजवळ पन्नास ठिकाणांवरती छापा पडलेला आहे इन्कम टॅक्सचा. आणि ही रेड जी आहे ती दिल्ली, भोपाळ, इंदोर आणि गोवा अशा वेगवेगळ्या पन्नास ठिकाणी चाललेली आहेत. आणि असं समजतंय की जवळजवळ तीनशे पेक्षा जास्त अधिकारी यामध्ये सहभागी आहेत. आणि आयकर विभागाची जी दिल्लीची टीम आहे ती Madhya Pradesh मध्ये विजयनगरमधल्या या कक्कड त्यांच्या घरी पोचली आणि त्यांनी छापे मारले. आणि ज्या वेळेला हे सगळं पुढे छापेमारी गेली तशी सीआरपीएफला घेऊन आयकर अधिकारी जे आहेत ते पोचले होते आणि Madhya Pradesh पोलीस आणि सीआरपीएफचे जवान यांच्यामध्येच वादावादी झाली, बाचाबाची झाली आणि त्याच्यातनं आता हा सगळा जो प्रकार आहे हा पुढे चालला आहे. त्यामुळे आता हे बघणं फार महत्त्वाचं ठरेल की कशा प्रकारे आपण कलकत्त्यामध्येही पाहिलं की राज्य पोलीस आणि केंद्रीय पोलीस यांच्यामध्ये वाद होताना ते नवीन आपल्याला दिसतंय एक पायंडा पडताना, तर त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला ही पुन्हा Madhya Pradesh मध्येही दिसते.
धन्यवाद अभिजित या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय अश्विन शर्मा यांच्या घराबाहेर सीआरपीएफ आणि Madhya Pradesh पोलीस यांच्यात बाचाबाची झाली. Madhya Pradesh पोलिसांनी सीआरपीएफ जवानांना अश्विन शर्मांच्या घरात जाण्यापासून रोखल्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय.
नहीं, आप बोल रहे हो हम लोग ऐसा नहीं, इसको एस एच ओ को धक्का कैसे दिया? कैसे दे रहे हो आप? मैं उठा रहा हूँ, मैं उठा रहा हूँ, मैं उठा रहा हूँ। आप एस एच ओ को धक्का कैसे दे रहे हैं? He is the S H O of this area.
की वजह है कि ये हमारे को काम नहीं करने दे रहे हैं. एम पी पुलिस हमारे को काम नहीं करने दे रही है, ये हमारे को गाली कर रही है. आपके सी आर पी एफ से आए हैं, we just follow the orders of our senior officials. ये जस्ट एक अपनी ड्यूटी कर रहे हैं हम. सी आर पी एफ हमेशा देश के लोगों की रक्षा के लिए.
जी जी जी
बहस इसलिए हो रही है कि हम कह रहे हैं कि इसके अंदर मत जाइए.
सर, ये लोग आपकी कार्रवाई चल रही थी जिस दौरान ये लोग बीच में अंदर घुसने की कोशिश कर रहे हैं.
एक मिनट सुन ले, एक मिनट, अभी भी कार्रवाई चल रही है. एक एक सेकंड, कार्रवाई चल रही है, इसीलिए हम इनको कह रहे हैं कि अंदर ना जाएं, जिससे डिस्टर्बेंस क्रिएट हो रही है. हमारे को सीनियर ऑफिशियल्स ने कहा है कि भाई गेट के अंदर कोई ना आए, बस.
नहीं है, लोग परेशान हो रहे हैं, आम लोग वो यहाँ के एस एच ओ को फोन कर रहे हैं कि हम लोग बीमार हैं, ये लोग हॉस्पिटल नहीं जाने दे रहे. और कोई बात नहीं, हमें इनकम टैक्स से कोई लेना देना नहीं है. चलिए, हमें रेट से कोई लेना देना नहीं है. जो लोग बीमार हैं उनको तो निकलने दे बाहर. पूरा कॉम्प्लेक्स ही बंद कर दिया आपने, आप घर बंद कर दीजिए ना उसका. नहीं दे रहे, यहाँ का लोकल एस एच ओ उसको भी रोक दिया, उस पर बातचीत.